मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर आशा वर्कर्सचं जे काम आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण असं आहे. गावागावात आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ, समाजातील अन्य घटक यांच्यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकतेचं काम, त्यांच्यामध्ये सुसंवाद, समन्वय, त्यांना आरोग्य सेवांसंदर्भात प्रोत्साहन देणे, या सर्वांच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक एक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून सध्या काम करत आहे. मग आरोग्य सेवेसंदर्भात काम करत असताना आशा स्वयंसेविकांना माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे पाठवणे अशा प्रकारची कर्तव्य त्यांना बजवावी लागतात. मग अशा प्रकारे त्यांच्या कामाचे हे जे स्वरूप आहे ते स्वरूप पाहता कर्तव्य बजावत असताना जर दुर्दैवाने आशा स्वयंसेविकांचा किंवा गटप्रवर्तकाचा जर अपघाती मृत्यू झाला तर अशा प्रसंगी त्यांना 10 लाख रुपये आणि किंवा जर कायमस्वरूपी जर दुर्दैवाने अपंगत्व जर आले तर मग अशा परिस्थितीमध्ये 5 लाख रुपयांची मदत आशा सेविकांना केली जाणार आहे. आणि हे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. यासाठी प्रतिवर्षी 1 कोटी 5 लाख रुपयांची तरतूद ही करण्यात आली आहे. तसेच आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा निर्णय घेतलेला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील 74,000 आशा सेविका आणि 3,500 गटप्रवर्तक यांना या निर्णयाचा लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे खरोखरच हा घेणं अत्यंत गरजेचं होते, महत्त्वपूर्ण होतं आणि तो निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. साहजिकच या निर्णयामुळे आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही इन्फॉर्मेशन आहे जी मी माझ्या पद्धतीने ज्याप्रमाणे मला इन्फॉर्मेशन उपलब्ध झाली त्या पद्धतीने मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.